बरं, आजचा दिवस फक्त निमित्त मात्र आहे. काही ओळी सुचल्या आहेत अगदी जस्ट ताज्या ताज्या 15-20 मिनिटापूर्वी तुमच्यासोबत शेअर करते. शीर्षक उर्फ टायटल तुम्ही तुमच्या आवडीने सवडीने त्याला द्या. आपल्या घरात एक आई नावाचं प्रस्थ असतं. आपल्या घरात एक आई नावाचं प्रस्थ असतं, सगळ्यांचंच सगळं करण्यात जे कायम व्यस्त असतं. सकाळच्या नाश्त्यापासून ते रात्रीच्या जेवणापर्यंत अगदी आपल्यालाच आपलं माहीत नसलेलं वेळापत्रकही तिला अगदी पक्कं माहिती असतं, इन्क्लुडिंग आपल्या कंटाळ्याच्या वेळा बरं का. म्हणजे आपल्याला कोणत्या वेळेला कोणत्या कामाचा साधारणपणे कंटाळा येतो हे सुद्धा आईला माहिती असतं. आणि आपल्याला मात्र तिचा आवडता पदार्थ, रंग, छंद काहीच माहिती नसतं. किती सहज म्हणतो ना आपण, ए आई जा ना यार, तुला काही समजत नाही. का? तिच्या आयुष्यात कधीच काही घडत नाही. आपल्या मूड्सच्या कोशातून बाहेर पडल्यावर समजतं. सोपं नसतं हो सगळ्यांचे मूड्स सांभाळून सगळं निभावून नेणं. आईला मात्र हेही गमक कळलेलं असतं. खरंच मला सांगा, इतकं परफेक्ट कोण कसं असू शकतं? आपल्या घरात एक आई नावाचं प्रस्थ असतं, सगळ्यांचंच सगळं करण्यात जे कायम व्यस्त असतं.